अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अवधूताय विद्महे समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. आजचा हा गुरुवारचा स्वामी संदेश खास आपल्या स्वामी भक्तांसाठी. आजकालच्या या कलियुगात तुम्ही आम्ही सारेच चिंता, दुःख, काळजी, आर्थिक परिस्थिती या संकटांना सामोरे जात आहोत. त्यासाठी आजचा हा संदेश आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू चिंता करू नकोस, तुझे सर्व दुःख दूर होईल. जिथे कमी तिथे स्वामी. तुम्ही देखील अशाच काही संकटांमधून जात असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट ही विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही आहोतच. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. जीवनात अशीही वेळ येते की माणूस कितीही खरा असला, कितीही चांगला वागला तरी तो कोणाच्या तरी मनासारखा न वागल्यामुळे वाईट ठरलेला असतो. 100 सुखांचा हिशोब हा एका दुःखाने वजा होत असतो. तुमच्याही चांगुलपणाला आणि खरेपणाला न्याय मिळावा असे वाटत असेल तर कमेंटमध्ये स्वामी माऊली कमेंट करा. आणि जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कोणी चुकलं तर माफ करा. स्वामी म्हणतात, विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं. इतकंच की ते आपल्याला आत्ता दिसत नसतं. म्हणूनच म्हटलं जातं की काही गोष्टी या उशिरा मिळतात, परंतु सर्वोत्तम मिळतात.
आपल्या आयुष्यात काही चांगल्या गोष्टी घडण्यासाठी आधी एखाद्या गरजवंताला मदत करा. आपल्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंत व्यक्तीला मदत होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असते तोच आपल्या जीवनातील सर्वोत्तम मोठा सन्मान आणि सत्कार असतो. स्वामी म्हणतात, तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. आणि कर्म करता करता स्वतःच्या स्वप्नांसाठी झटायचं असतं, कारण या जगात मदत करणारे देखील काही वेळेनंतर उपकाराची भाषा बोलू लागतात. स्वतःच्या हिमतीवर, मेहनतीवर आणि कर्तृत्वावर विश्वास ठेव. बाकी सर्व कार्य माझ्यावर सोपवून निश्चिंत राहा. मला तुझ्याकडून खूप काही अशा अपेक्षाही नाहीत. दिवसभरात फक्त आणि फक्त नामस्मरण कर. मन शांत आणि सकारात्मक ठेव. नामस्मरणात जी ताकद आहे ती दुसऱ्या कशातही नाही. नामस्मरणाने तुझ्या सर्व चिंता, दुःख आणि काळजी दूर होतील. तू शुद्ध अंतःकरणाने माझी भक्ती करत आहेस ना, तर निशंक राहा, निर्भय राहा. मी तुझ्या प्रत्येक श्वासाचे नियोजन केले आहे. मी तुझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुझ्या सोबत आहे. आजच्या या व्हिडिओमुळे ज्यांना थोडी देखील सकारात्मकता जाणवली असेल त्यांनी व्हिडिओला एक लाईक जरूर करा. पुन्हा भेटूया आणखी एका छान अशा स्वामी संदेशासोबत. तोपर्यंत नामस्मरण करत राहा.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.